कोलंबीचे उभे सोडे लावताना ना, हे बघा, डिसामधील जे सोडे असतात ना, कोलंबी साफ केलेली, तो एक एक सोडा करून असा लावला जातो खाल्यावर, त्याला उभे सोडे बोलतात.
मस्त.
एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. करिश्मा, आज कोणची रेसिपी घेऊन आलीस?
आज एकदम युनिक आणि भारी रेसिपी घेऊन आली.
कसली?
आपल्याकडे सुके कोळंबीचे सोडे मिळतात, तर त्याचाच आपण पुलाव बनवणार आहोत.
अरे वा. आणि मित्रांनो, जसं की तुम्हाला माहित आहे, आपल्याजवळ कोलंबीचे सुके सोडे भेटतात आणि ते पण एकदम ओरिजिनल. आता त्याच कोलंबीच्या सुक्या सोड्यांचा करिश्मा पुलाव बनवून दाखवणार आहे. रात्रीच्या जेवणाला पण हेच बनवलेलंच नाही?
आवरलं नाही?
एक नंबर. करिश्माला बोलू मस्तपैकी कोलंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव बनव आणि तोच आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया. तर चला, आता करिश्मा कसा बनवते नाही ते तुम्हाला दाखवत आहे. सुरुवात करायची?
चला.
तर चला, आता भेटू ते म्हणजे आपण डायरेक्ट आपल्या किचनमध्ये. मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपल्या घरासमोरचा दुपारचा नजारा. तर मित्रांनो, आता वाजलेत ते म्हणजे दुपारचे 12:30 आणि आपले कोळंबीचे सोडे आहे ना, ते लावण्याची प्रोसेस चालू आहे, ती आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्तपैकी दुपारचं ऊन तापलंय आणि अजून डोलीला गेलेल्या बोटी आहेत ना, त्या आल्यात नाही. तर आता इथं ना आपल्या कोलंबीचे सोडे आहेत ना, ते लावण्याचं काम चालू आहे. ते मी तुम्हाला दाखवतो की उभे सोडे कसे लावले जातात. आणि हे बघा मित्रांनो, कोलंबीचे उभे सोडे लावण्याची प्रोसेस चालू आहे. कोलंबीचे आडवे सोडे आणि उभे सोडे हाच फरक असतो. कोलंबीचे उभे सोडे लावताना ना, हे बघा, डिसामधील जे सोडे असतात ना, कोलंबी साफ केलेली, तो एक एक सोडा करून असा लावला जातो खाल्यावर, त्याला उभे सोडे बोलतात. आणि जे गोल सोडे तुम्ही बोलता ना, ते गोल सोडे फक्त हे असे उचलतात आणि खाल्यावर फक्त असे वाळत घालतात. पण उभे सोडे लावायला मेहनत लागते मित्रांनो. हे बघा, आता हे एवढे सोडे लावायला ना यांना 2-2.5 तास लागतील, अजून बाकी आहेत. तर हे बघा, उभे सोडे लावण्याचे काम चालू आहे भर उन्हामध्ये आणि दुपारचे वाजलेत ते म्हणजे 12. चला, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि सुंदर असा नजारा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. 3 ते 4 तासात आपले उभे सोडे आहेत ना, ते आता लावून होतील आणि तुमच्यासाठी अवेलेबल पण होतील. तर चला, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. जाऊ ते म्हणजे डायरेक्ट किचनमध्ये, कारण की भूक लागली, दुपार झाली. तर मित्रांनो, आलोय ते म्हणजे आता किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्या आल्या करिश्माने सर्व रेसिपीची तयारी करून ठेवली. करिश्मा, जसा काल रात्री बनवलेलास ना कोलंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव, तसाच्या तसा आता बनव. बनशील नाही?
मस्त झणझणीत बनत आहे का?
तर चला, आता सुरुवात करूया रेसिपीला. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला रेसिपीसाठी कोणते कोणते साहित्य लागतात ते दाखवतो. करिश्मा, झाली तयारी सगळी?
झाली सगळी तयारी.
तर आता या रेसिपीसाठी लागणारे साहित्य काय काय ते सांग जरा.
हे बघा, सगळ्यात अगोदर कोळंबीचे सोडे, उभे सोडे आणि गोल सोडे आपण घेतलेत. त्याच्यानंतर मिरची, कोथिंबीर, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण आणि आपलं साधाच राईस घेतला आपण, बासमती पण घेऊ शकतो. नंतर काही खडे मसाले घेतले, तेजपत्ता, दालचिनी, लवंग वगैरे घेतलं आहे, गरम मसाला, हळद आणि आपला घरगुती आगरी कोळी मसाला.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया आता. तर सगळ्यात आधी प्रोसेस काय करिश्मा?
सगळ्यात अगोदर आपण राईस आणि सोड्या आहेत ना, ते स्टीम करून घेऊया,
ओके, चला करिश्मा आता पुढची प्रोसेस करते.
शिजवून घेऊ.
करिश्मा आता सोडे आणि राईस शिजवून घेते. त्याच्या आधी मी आग लावायची कामं करते.
तुम्हाला तेच काम आहे आग लावायचा.
चूल पेटवून घेतो. करिश्माला चूल नाही पेटिता नाही.
हो, चूल नाही पिटी नाही.
नाही, ती बाकीची कामं करते नाही, मग आता मी चूल पेटवण्याचं काम करते. पिटली पिटली आग पिटली. तर चला मित्रांनो, आग लावून झालेले आहे आणि या बाजूला करिश्मा काय करते? करिश्मा काय करतेस आता?
हे बघा, सोडे आहेत ना आपले, ते 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते.
आणि या बाजूला आपले घरातले तांदूळ घेतलेत. जर तुम्हाला बासमती पाहिजे असतील तर तुम्ही बासमती ट्राय करू शकता.
हो, तर सोडे आणि तांदूळ आपण धुवून घेऊ आणि शिजत ठेवू.
या बाजूला आपले उभे आणि गोल सोडे स्वच्छ दोन वेळा पाण्यातून धुवून झालेले आहेत. करिश्मा, आता काय प्रोसेस आहे?
भात पण धुवून घेतला, आता ह्याच्यात आपण मिक्स करून हे शिजवून घेऊ.
स्वच्छ धुतलेल्या तांदळामध्ये आपण ॲड केलेत ते म्हणजे स्वच्छ धुतलेले कोलंबीचे सुके सोडे. आता हे मिक्स करायचे.
ते ऑटोमॅटिक मिक्स होतात शिजताना. बघा, तांदूळ आणि सोडे आपण मस्तपैकी धुवून घेतलेत. आता याच्यात पाणी टाकून आपण शिजवून घेऊ. हो, चला, हे बघा, सोडे आणि तांदूळ शिजत ठेवते मी आता.
किती मिनिट शिजवायचे ते?
शिजेपर्यंत 90% शिजून घ्यायचा.
ओके ओके, म्हणजे मध्ये मध्ये आपल्याला सोडे टेस्ट करायला लागतील की ते शिजलेत की नाही.
पाणी अंदाजाने आपण ठेवले, बरोबर ते शिजतील.
या बाजूला आपले तांदूळ आणि त्याच्यामध्ये कोळंबीचे सुके सोडे शिजत आहेत. करिश्मा, आता पुढची प्रोसेस काय आहे?
आपले तांदूळ आणि सोडे शिजतात तोपर्यंत आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं हिरवं वाटण करून घेऊ.
ओके, चला मित्रांनो, आपण हिरवं वाटण आता वाटून घेऊ. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला करिश्माने सांगितलंय.
आणि त्याच्यानंतर मग कांदा, टोमॅटो आणि आपली शिमला मिरची कापून घेऊ.
ओ, तुम्ही मिक्सरला लावशो का हिरवा वाटण?
लावताय मी.
घ्या लावा, चला.
तर चला आता आपण याचं बनवते म्हणजे हिरवं वाटण आणि देऊ बायकोच्या ताब्यात. मग बायको आपल्याला जेवायला जाईल दुपारचा, नाही तर उपाशी ठेवेल.
हो, मदत करा जराशी.
या बाजूला आम्ही दुपारचं जेवण बनवत आहोत आणि हे साहेब देखा मस्तपैकी झोप पुरवतात. चिनो, ए चिनो, चिनो.
हे बघा, आपलं भात आणि सोडे शिजायला आलेत आणि आपलं हिरवं वाटण पण करून झालं. आता आपण कांदा टोमॅटो कापून घेऊया आणि शिमला मिरची.
करिश्मा, एक प्रश्न विचारायचा होता तुला.
काय हो?
आता सोडे आपण भातामध्ये शिजवले बरोबर, हेच सोडे आपल्याला नुसते पाण्यामध्ये पण बॉईल करताना आले असते.
आता आपण भातात का शिजवले? कारण की तो सोड्यांचा कस आहे ना, जी सोड्यांचा फ्लेवर तो आपल्या भातामध्ये मस्तपैकी उतरतो आणि त्याची पूर्ण टेस्ट भातात मिक्स होते सोड्यांची.
ओके, मग म्हणजे ही तुझी स्टाईल आहे.
हो, आणि वेगवेगळे स्टीम करण्यापेक्षा, उकडण्यापेक्षा आपण एकत्रच करू.
ओके, फक्त सोडे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि डायरेक्ट ते भातामध्ये शिजवायचे. आता या बाजूला आपलं ओलं वाटण आहे ना, ते पण तयार झालं मित्रांनो. हे बघा मस्तपैकी ओलं हिरवं वाटण. मग हे ओला वाटण आहे ते तुम्ही पाट्यावर का नाही वाटलंस?
ओ काय आता टाइम नाही, दुसरी पण कामं हातीन.
घाई घाई होती म्हणून आम्ही पाट्यावर नाही वाटला, मिक्सरवर वाटला.
मग
सांग नी काटायला तुला.
आईलोय कटालो म्हणा, मग पाट्यावर वाटायला वेळ आहे का आता? अजून जाम कामं हातीन म्हणा, पॅकिंग पण चालू होते, पोरी हातीन आपले देखा जा.
ओके ओके, नको लरू नको, हे चल सुरुवात कर.
मग ऑर्डर्स लिहायचे होते अजून. बघा आपलं मस्त भात आणि सोडे शिजलेत. आता आपण कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो कापून घेऊ.
पुलाव करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर ग्रेव्ही तयार करायची आहे. तर ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य रेडी आहे. कापलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, आपले खडे मसाले, हळद, गरम मसाला, आगरी कोळी मसाला आणि हिरवं वाटण. तर चला आता ग्रेव्ही बनवायची तयारी करू. सगळ्यात अगोदर मस्तपैकी टोपाला असा बुंदाला घेतला आपण, म्हणजे आपला टोप खराब नाही होणार,
काळा नाही होणार,
काळा नाही होणार.
मग
टोप तापला ना का तर त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तापला पण लगेच.
मग काय, हे बघा, पहिले आपण तेलात टाकूया तेजपत्ता, लवंग, काली मिरी आणि दालचीन. वेलची असेल तर वेलची पण टाकायची, आता सध्या आपल्याकडे वेलची नाही आहे. खडे मसाले टाकल्यानंतर कांदा टाकूया आणि टोमॅटो टाकूया,
आणि शिमला मिरची.
शिमला मिरची पण टाकूया.
आता मस्तपैकी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आहेत ना, त्या आपण तेलावर शिजवून घेऊ.
5 मिनिटं शिजू दे. चला, आपला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची शिजून झाली 50%. आता त्याच्यानंतर आपण हे हिरवं वाटण टाकणार आहोत. त्याच्यात काय परत सांगते, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, त्याचं हे हिरवं वाटण आहे ते आपण टाकून घेऊया आणि हे पण याच्यामध्ये शिजवून घेऊया थोडं 5 मिनिटं. आणि या पुलावमध्ये आपण कोणताही रंग वगैरे नाही वापरणार, आपला जो घरगुती आगरी कोळी मसाला आणि हळद आहे ना आपली घरगुती, तीच वापरणार आहोत. तर हे बघा, आपलं हिरवं वाटण जे टाकलेलं ना ते पण थोडं 2 मिनिटं आपण शिजवून घेतलं मस्त आणि मिक्स झालं याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये आपण नेक्स्ट स्टेप टाकूया आपण थोडी हळद. हे बघा, थोडी हळद टाकूया, थोडा आपला घरगुती गरम मसाला आणि आपला सगळ्यांचा फेवरेट आपला घरगुती आगरी कोळी मसाला, तर चवीनुसार मीठ.
बस बस.
आणि आग जास्त आहे तर आपल्याला थोडं हे फास्ट फास्ट करायचं आहे, नाहीतर मग हे करपेल. आग कमी करते हो,
आणि आपण जसं गॅस कमी करताना गॅसचं बटन बंद करतो ना किंवा कमी करतो फ्लेम गॅसची, तशी चूल कमी करताना आपल्याला चुलीतील लाकडं आहेत ना ती बाहेर सारावी लागतात. करिश्मा, चुलीवरच्या जेवणाची टेस्टच एकदम निराली असते ना.
एकदम आपली भारी टेस्ट असते चुलीवरची. काय माहिती नाही, पण चुलीवरची टेस्टच एकदम वेगळी असते. ही ग्रेव्ही रेडी झालेली आहे आपली, मस्त शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि हिरवं वाटण शिजून झालंय. आता त्याच्यावरती आपण हे सोडे आणि आपला राईस टाकून घेऊ. हे बघा सोडे बघा,
आणि सोडे आहेत ना ते मस्तपैकी राईसमध्ये शिजलेले आहेत मित्रांनो, हे बघा.
आणि खरंच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माहितीच आहे आपण की सुके सोडे आपण स्वतः सेल करतो, एकदम ओरिजिनल कोळंबीचे सुके सोडे. तर ज्यांना कोणाला हवे असतील ओरिजिनल सुके सोडे तर त्यांनी फटाफट दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर हाय टाका आणि मग तुम्हाला मेसेज मिळेल, सर्व डिटेल्स मिळून जातील.
तुम्ही घर बसल्या आपले कोलंबीचे सुके आणि ते पण ओरिजिनल कोळंबीचे सुके सोडे घर बसल्या मागवू शकता. एक नंबर करिश्मा सुगंध आलो, जबरदस्त.
मस्त नाही?
म्हणजे काजूच्या भाजीला पण मागे ठेवलो आपले कोलंबीच्या सुक्या सोड्यांची रेसिपी. काय बोलतेस?
मग काय आहेच तशी टेस्ट.
एक नंबर. आता शिजू दे जरा.
तर हे बघा सगळं आपलं मिक्स करून झालंय आणि आता आपण 2 मिनिटं हे वाफेवर झाकण ठेवून शिजवूया.
करिश्मा होते का नाही?
झायला
चला मस्तपैकी केळीच्या पानामध्ये आता आपण घेऊ ते म्हणजे सुक्या कोळंबीच्या सोड्यांचा पुलाव. पुलाव दाखव आधी कसं जायलोय. झाकण काढ. हा हा हा, एक नंबर. आणि सोडे देखा मित्रांनो, एकदम जबरदस्त. चला आता आपल्याला ताट वाढ, मस्तपैकी जेवून घेऊ. हालाच
म्हणजे का?
जाम जायला. चला आता मस्तपैकी आपण पितलाच्या ताटात केळीचा पान ठेवून त्याच्यामध्ये जेवतोय ते म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये कोळंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव.
आणि नक्की ट्राय करा रेसिपी,
हो मित्रांनो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ना त्या आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
खूप टेस्टी आहे.
सोडे ते कसे पडतात बाजूला मस्त.
बस.
बास. तर याच्यावरून आपण घालून घेऊ ती म्हणजे हिरवीगार मस्तपैकी कोथिंबीर. बास. चला आता जेवून घेऊ, बास भूक लागली जाम. तर चला मस्तपैकी कोळंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव रेडी आहे हा बघा. तर चला आता आम्ही सुरुवात करतोय ते म्हणजे कोळंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव खायची, कारण की मना जाम चव सुटली मंगातपासून वाट देखताय कवा होते कवा होते.
घ्या घ्या, सुगंध देखा किती भारी येते.
सुगंधानेच पोट भरला, मी नाही जीवित.
भरला म्हणा तू जीव जीव नको.
<laughs> चला आता जेवून घेऊ, या तुम्ही पण जेवायला.
चला हो
पहिलो घास चुलीला देस. चला पहिलाच घास देऊ तो म्हणजे आपल्या चुलीला. आता आपण सुरुवात करू.
चला.
तर चला मित्रांनो, कोळंबीच्या सुक्या सोड्यांचा पुलाव आहे ना तो आपण आता टेस्ट करून बघतोय की कसा झालाय.
मस्त.
एकूच नंबर. आणि या पुलावाला खरी टेस्ट कोणापासून आली माहिती आहे तुला?
घरापासून
जया तुम्ही तांदळामध्ये मस्तपैकी सोडे बॉईल केलेस नाही एक सोबत, ते सोड्यांचं कस सगळं मिक्स झालं भातामध्ये.
भातात.
काय बोलायचं तुला?
तर नक्की रेसिपी ट्राय करा, खरंच एकदम मस्त झाली.
कोळंबीचे सुके सोडे. आणि मित्रांनो, ही रेसिपी नक्की एकदा तरी तुमच्या घरी ट्राय करा आणि आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आमची रेसिपी कशी झाली. आणि जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये ही रेसिपी शेअर करा, सगळ्यांना आवडेल.
शेअर करा. तर चला सगळ्यांनी जेवायला या.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडलाय तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन व्लॉगसोबत, नवीन नवीन रेसिपींसोबत.
रेसिपींसोबत.
तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.
जय आगरी कोळी.
बास, आता जेवून घे.
हो, जेवा.